Hello guys, welcome back to my new vlog. तर आजचं हे संकष्टी आणि संकष्टी चतुर्थीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आता माझी चालली तयारी चिरनेरला जायची. जायचं होतं आठ वाजता सकाळी, मला उठली मी सहा वाजता. पण असं झालं की कामात एवढा काम आणि मेन संकष्टी बोलला की माझी दिवसभर कामं काही संपत नाही. तर आत्ता निघली चिरनेरला जायला. तर चिरनेरला चालली आहे, पण काय घेऊन चालले ते बघा. आणि नंतर तर मला बरंच काही बोलायचं आहे, ते मी नंतर बोलेन. पण इथे बघा खिचडी बनवली. खिचडी कुठली? बटाट्याची आणि शेंगदाण्याची, साबुदाणा घातलेला नाही त्याच्यात. आणि जे बोलायचं आहे ते मी नंतर थोड्या वेळात तर बोलीनच, टाईम काढून बोलायला लागेल मला. कारण मी चिरनेरला जाते ना, तर लोकांना खूप अशी चूल मचना म्हणजेच मिरची लागणं असं झालं आहे. तर बोलणं पण गरजेचं असतं आणि गप्प राहिल्यावर जास्तच लोक फायदा उचलतात. बाहेरची नसतात हां, बाहेरची नाही, आतलीच असतात. तर उत्तर देणं पण गरजेचं आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला खिचडी. किती आठ किलोची घेतली, आठ किलो खिचडी, सात किलो बटाटा, एक किलो उकडलेला शेंगदाणा, त्याच्यात मिरची टाकली आतपाव, अजून घी टाकला अर्धा किलो, साजूक तूप. घी म्हणजे हा दाखवते आता, नाहीतर काही काहींना माहीत नसतं ना, तर सांगणं पण गरजेचं आहे. इथे बघा पूर्ण टोप भरून बनवले उसळ, ज्याला आपण खिचडी सुद्धा बोलतो. तर आता डब्यात काढते. आणि किवच्यासाठी मी बनवलं खिचडी भात, चिकन भात म्हणजेच सोयाबीन भात. हजबंड के दिए है बडा काम, त्यांनीच बटाटे सोलले बिचाऱ्यांनी, अर्धी अर्धी मी सोलले. त्यांना सांगितलं भरा आता ह्याच्यात. किती स्टीम येते बघा, गरम राहील एकदम तर बरे जाईपर्यंत. चला आता निघली घरातून आणि आता जाते डिरेक्टली मराठा तुमच्या आणि तिकडून जाऊ आम्ही चिरनेरला. तर आता हे गेलेत पुढे आणि ताईंना मी थांबली आहे, ताई आणि मी, आणि मला वाटते मोक्षा पण येते, भाची ती येते, बघते लपते, आली आली. चला आता पोचलो चिरनेरला, गाडी वगैरे पार्क केली आणि आता आम्ही निघलो मंदिरात जायला. ताई चेक करतात केस व्यवस्थित आहेत की नाही, कारण बाबूने खेचले होते. मोक्षा, इथं काय झालं सांग, इथं काय झालं? आंबा आंबा उठलाय.
आंबा उठलाय.
अजून काय? दात कोणी खाल्लं?
उंदराने.
मोक्ष दात कोणी खाल्लं?
उंदराने.
मोक्षाचे दात चॉकलेट खाऊन खाऊन तुटलेत, तर मोक्षा बोलते उंदराने दात खाल्लेत बोलतो माझे. लाव काढते मी.
थोडा वेळ
काय करणार ताई, तुला मगाशी भेट नको म्हटला, काही निमंत्रण नको. आता येईल देतो. हा हा मुकुट निघाला.
बोलू. हा, मी मगाशी म्हटलं होतं ना की चूल मचना काय असतं ते सांगेन मी नंतर तुम्हाला. तर चूल मचना हा हिंदीत शब्द आहे आणि त्याचा अर्थ असा आहे की मिरची लग्न. आता मिरची लोकांना बरेच लागतंय, आतल्या लोकांना, बाहेरच्यांना कोणाला लागत नाही, आतल्यांनाच जास्त लागतंय. कारण मी चिरनेरला येते, खीर बनवते, गाजर हलवा बनवते, खिचडी बनवते किंवा अजून काही मला जे काय द्यायचं वाटतंय ते मी लोकांना देते खायला. तर ह्याच्यावरून लोकांना एवढा प्रॉब्लेम आहे, एवढा प्रॉब्लेम आहे. तुमच्यात दम असेल ना तर तुम्ही करा ना, तुम्ही का नाही करत, दुसऱ्यांना का बोलता? आणि बोलला नाही ना तर दिसत पण नाही लोकांना. लोकांना एक बाजू दाखवून जमत नाही कधी, दोन्ही बाजू दिसल्या पाहिजे. शिक्क्याला कसं दोन बाजू असतात, दोन पेहलू तसा. तर लोकांना खूप हे झालंय, जलन झाली आतल्यांना. हा, मी बाहेरच्यांना बोलत नाही, मी परत परत तेच सांगते आतल्यांना, म्हणजे माझ्या जवळचे जे असं असं चावणारे किडे आहेत ना त्यांना. तर तुम्हाला देव इथपर्यंत बोलवत नाही. आणि आम्ही मंदिरात येतो ह्याच्यावरनं पण प्रॉब्लेम आहे. मी सोमवारी मंदिरात जाते, मंगळवारी मंदिरात जाते, शनिवारी मंदिरात जाते, तर त्यांना तो पण प्रॉब्लेम आहे की आम्ही मंदिरात जातो. तर तेवढी ना आपली पात्रता पाहिजे, आपली लायकी पाहिजे का देवाच्या दरबारापर्यंत पोहोचायची. तुमची तेवढी नाही, आतल्या ना, हा बाहेरच्यांना नाही. आणि नाव घेऊन पण बोलली नाही अजून, टाईम आला तर नाव घेऊन पण बोलीन. तर तेवढी आपली पात्रता नाही, तर दुसऱ्यांना बोलणं बंद करा की मंदिरात जाते ते. आम्ही तुमच्यासारखे तरी नाही ना, बारा वर्ष पंधरा वर्ष उपवास करायचा आणि कुठं तरी मंदिरात जायचा, देवीच्या किंवा देवलात कुठले तरी जायचा आणि तिथं नॉनव्हेज दिसल्यावर आपला मन पिघलायचा आणि तिथं खायचा, तसलं आमचं धंदा नाही. तर आता समजणाऱ्यांना बरोबर समजलं असेल मी कोणला बोलते. तर परत परत बोलू नका या गोष्टीवरून का सोळा सोमवार करा नाही तर अठरा सोमवार करा. आता समजलाच असेल मी कोणला बोलते ते. तर आमच्या सोमवारांवर किंवा आमच्या जे जिथं आम्ही देवलात वगैरे जातो त्याच्यावर बिलकुल बोलू नका. कारण बाकी काय बोलला ना तर माणूस सहन करू शकते, पण देवांच्या बद्दल काय बोलला ना तर कोणच नाही सहन करणार.
तर मला असं वाटलं की बोलावा आणि सोळा सोमवारांचा ब्लॉग पण कधीच बनवून झालाय, पण तीन महिने झालं मला वाटतं मी ब्लॉगच नाही बनवला. तर आता जसं जमल तसं, कारण मी पण स्वतः बिझीच आहे का असं मला काय टाइम नाही भेटत ब्लॉग वगैरे बनवायसाठी. आणि दुसरी गोष्ट, मी अर्निंगसाठी ब्लॉग वगैरे बनवत नाही, मी फक्त एक मेमरीज म्हणून. आता कुठली गोष्ट आपल्या मोबाईलमध्ये किती डाटा राहून राहणार आहे, माझ्या फोनमध्ये पण भरपूर राहायचा, भरपूर म्हणजे भरपूर होता. आणि मेन असं झाला डिस्प्लेच गेला माझ्या फोनचा, डिस्प्ले गेला तर त्याच्यामुळे माझ्या कियूच्या एकदम छोट्या छोट्या मेमरीज होत्या त्या पण मिस झाल्या गेल्या वर्षी डिस्प्ले गेला होता तेव्हा. तर आता मी असा विचार केला का आता युट्यूबच असं आहे का तिथं सर्व गोष्टी आपल्या राहतात आणि आपल्याला परत परत बघायला भेटतात. तर मी युट्यूबला ब्लॉग बनवते. माझ्या नवऱ्याला प्रॉब्लेम नाही, पण दुसऱ्यांना खूपच प्रॉब्लेम. आता आपल्या बायकांच्याकडे लक्ष देसा, बायका आपल्या काय करतात, घरातल्या किती वावतात ना किती इथं ठेवतात ते, किती तुमच्यावर जमवलं ते. मी बघा, मी आता चालली, मी बोलत नाही का मी मला येऊन चाळीस वर्ष झाली, चार वर्ष पण नाही झाली, पण नवऱ्याचा संसार बघा कसा गेलाय. तसं करून दाखवू दे तुमच्या बायकांना. तुमच्या बायकांचा ना याला दे त्याला दे तेच चालू आहे. आमच्या माझा तसा नाही, माझा मी माझ्या नवऱ्याचा संसार उभा करते, माझा स्वतःचा संसार उभा करते, दुसऱ्यांच्या सारखा नाही. तर परत परत तेच गोष्टी मला बोलायची वेळ नको येऊ दे म्हणून ब्लॉग बनवते. आणि बँड कशी वाजवली बघितली ना, हा तर ते सांगायची ही गरज नाही सोशल मीडियावर. तर बँड बरोबर वाजवली मी. आणि तुम्हाला वाटत असेल का ही गप्प राहणारी आहे ते आमका तमका, तर बघा तुमचं कर्म तुमच्या पाठी. आणि दुसरी गोष्ट, जे तुम्ही बोललेलात ना असा करीन तसा करीन, का झोप नाही लागली वाटतं, झोप लागणार पण नाही तुम्हाला, का माहिती हरामाचा खाता ना हरामाचा, म्हणून तुम्हाला झोप नाही लागणार. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला बोलल्या ना आम्ही हे केला ते केला, जत्रेत जत्रेत किती जणांना सांगितला हे केला ते केला, आम्ही न करताना सुद्धा आमच्या देवाधिकांना बोललात. तर लक्षात ठेवा कसं असतं माहिती आहे, माझ्या तोंडाशी लागणार. तर एखाद्याची जीभ एखाद्याची जबान सांगता नाहीत कशी लागेल ते तुम्हाला. रातची झोप कशी हराम होईल फक्त बघा ना, झाली दिसतंय ते मला, माझ्या देवानी माझ्या डोळ्यासमोर दाखवली. मी देवाला बोलली पण नाही का मला दाखव म्हणून, तरी माझ्या देवानी मला दाखवली. मग तुमची झोप कशी हराम झाली, किती गंड दोरं गल्ल्यात बांधतात. आमच्या आहे का गंड गोर दोरं गल्ल्यात बिल्ल्यात आमचे दिसतात आहेत आमच्या? अजिबात नाही. का तर आम्ही देवाचा भक्त आहोत, देवाच्याच दरबारात बसून बोलते हा, पण तिथं लोक आहेत ना म्हणून मी इथं आली शांत ठिकाणी, तर तिथं पण पोरं खेळतात. तर तुम्ही जे गंड दोर धाग काय काय घातलं ना आणि काय काय करता, तुम्हाला झोप नाही लागणार, कारण तुम्ही ना हरामाचा खाता, कष्टाचा खा, कष्टाचा कष्टाचा मेहनतचा असतं ना, मेहनतचा तो खायचा असतं, हरामाचा नाही खायचा, दुसऱ्याच्या याचा नाही खायचा, दुसऱ्याच्या हयाय लागलेल्याचा नाही खायचा. त्याच्यामुळे झोप हराम होतं. झोप हराम झाली का मग ते गंड दोर किती काय काय तावीजा घाल्यात घालायला लागतील, एवढा लक्षात ठेवा. कारण एखाद्याची जीभ एखाद्याचं तोंड लागला ना मग तो बरोबर रातोरातोची नींद खराब करतं, म्हणजे रात्री रात्रीची झोप खराब करतं. म्हणून परत माझ्या तोंडाशी लागू पण नका. आणि मी कोणाला तसं बोलत पण नाही, मला घेणं देणं पण नसतं कोणच्याशी. पण हा, जिथं माझ्या नवऱ्याच्या हक्काची, माझी, माझ्या पोराच्यावर वेळ येईल किंवा माझे घरातल्यांची, माझे बोलते हा मी, माझ्या घरातल्यांची कोणाच्यावर वेळ येईल तेव्हा मी शंभर टक्के बोलीन. कारण आजपर्यंत मी कधी कोणाला काय असं वाकडा तिकडा बोललेली नाही ना, मला जमत पण नाही. हा, आणि बदनामगिरी करायची असेल फुल करा, फुल फुल म्हणजे फुल, मला काही फरक नाही पडत ना. मला दुसऱ्यांच्या घरात काही जेवायला नाही जायला लागत, मी माझा स्वतःचा खाते, त्याच्यामुळे मला दुसऱ्यांची घेणं देणं नाही कल्ला. आणि हा, माझ्या ब्लॉग बनवण्यावर जो प्रॉब्लेम होत होता ना, एक व्यक्ती बोलतंय त्यांना वाटतंय का आम्ही ब्लॉग बनवतो तो कोण झालो ना कोण नाही. तुझ्या बापाचा काय रे जाते आ? तू बनव ना, फक्त नुसता मोबाईलच असा पकड ना, आपला स्वतःचा चेहरा बघ, मग तुला समजेल तुझ्या चेहऱ्यावर किती लालत बरसली ती हरामखोर, समजलं का? शिव्या, ते शिव्या आम्हाला येत नाही तुमच्यासारख्या घाण. अर्ध्या पुरुषांना वाटतंय का शिव्या दिल्या म्हणजे आम्ही दादा झालो, तर तुम्ही मर्दासारखं वागा. माझा नवरा बघ, माझ्या नवऱ्याला कोण बोलणार पण नाही. असं नाही बाईची इज्जत करणं काय नाही चांगलीच माहितीये. तुमच्यासारखं थोडी शिवी गाली गरोज केला म्हणजे मर्द साबित झाला. ना मर्द बोलतात त्याला, ना मर्द साला, समजला? आता बिंदास ब्लॉग स्वतः बनवलाय, आता बिंदास जाऊन काय करायचं ते कर, मला काहीच फरक पडत नाही, कळला? ह्यो फक्त आतल्या लोकांसाठी होता, बाहेरच्यांच्यासाठी नाही. बाहेरच्यांनी मनावर घेऊ नका, कारण खूप खूप म्हणजे एकदम फ्रस्ट्रेट झाली मी या गोष्टींचा की देवादिकांना बोलला म्हणून माझ्या मनात जेवढा होती आग तेवढी मी काढली. अजून राहिला काय बोलायचं तर मी बोलीनच. आणि अजून काय सांगायचं होता, आणि माझ्या नवीन गंठणीच्या बद्दल बोलते मी. हा, आता आता एक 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 टॉपिक घ्यायचा आहे, एक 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 हा चालू एक एक टॉपिक घ्यायचा आहे, तो म्हणजे माझ्या गंठणीचा. तर गंठणीच्या बद्दल माझ्या माझी जी नवीन गंठण केली त्याच्यावर कमेंट आल्या. तर आमच्या गावातली एक बाई आहे, मशारी छाप, तर अंगुठा छाप, तर त्या बाईला एवढा प्रॉब्लेम का ती माझ्या गंठणीला जे कॉमेंट्स आलेत ते कॉमेंट्स माझ्या आजूबाजूच्यांना त्यांना सांगते का हिला कमेंट्स काय आले, काय आला, काय नाही आला. हा, आणि माझी जी गंठण केली तर माझ्या ज्वेलर्सवाल्याकडे जाऊन विचारतात की किती तोल्याची केली, काय केली. तुम्हाला एवढी पंचायत काय माझी, काय पंचायत? आणि राहिला प्रश्न जी बाई सगळीकडे बोलते ना कमेंट्स काय आल्यात, तर कमेंट्स मला आल्यात ना, तुला काय करायचंय? तुझ्या पोरीला, तुझ्या पोरीच्या कमेंट्स उघडू खोलू का? तू तुझ्या पोरीचा बघ, दुसऱ्यांचा बघायला येऊ नको. आणि हा, पैसे पे मी केलं, माझ्या नवऱ्याने केलं, त्याच्यामुळं तू आहे ना तू आमच्यापासून लांबच राहा. आणि जर तुला एवढी चिंता आहे तर जा जरा पे कर, मग समजल किती पे करायला लागतात किती नाही. हम्म, आपल्या पोरीला कर, तुझी पोरगी आहे ना तू पोरीला कर बिंदास, जावयाला दे. पण हा, परत बोलायचं नाही हा.
गंठणीला हजार कमेंट्स आल्या ना तरी ते ओपन ठेवलंय बघ, खुलेआम ओपन ठेवलंय, कमेंट्स बॉक्स बंद केलाय नाही केला. मला नाही फरक पडला, तुम्हाला काय फरक पडला? आता प्रत्येकाचं ओपिनियन प्रत्येक जण मांडील का हा बारीक आहे, मोठी आहे, माझी तब्येत बारीक आहे त्याच्यामुळे मला सूट नाही करत, किंवा काही जणांनी अशा पण कमेंट्स केल्यात का हा एखाद्याच्या नशिबी असतं एवढं सोनं घालणं. तर खरंच प्राऊड आहे मला माझ्या नवऱ्यावर का एवढा घालते. तुमचं जावयांच्या सारखा नाही माहेरी आणायला पाठवत. एक रुपया अजूनपर्यंत माहेरून नाही घे का, एक रुपया सुद्धा मी माझ्या मम्मीला बोलली नसेल कधी का मम्मी मला हे पाहिजे ते पाहिजे. न बोलाच्या पहिले माझा नवरा सगळ्या गोष्टी पुरवतोय सगळ्या. आणि तुम्हाला दिसतच असेल का मी इथं तिथंच एवढा देते, तर साहजिकशी गोष्ट आहे, माझ्याकडे असेलच ना. आणि हा अजून एक गोष्ट सांगायची होती आमच्या जत्रेची. तर आमच्या जत्रेत जत्रेचा सप्ताह बसला होता, तेव्हा मी मला जे वाटलं भाजीपाला, कारण मी पैसे आजकाल देत नाही जास्त, पैसे कमीच देते आणि आमच्या सप्त्यात तरी मी भाजीपालाच देते. का तर तिथं आहे ना जेवण बनतं आमच्या इथं सात दिवस, तर सात दिवस जेवण बनतं म्हणजे प्रत्येक जण भाकरी नेते, कोण चपाती नेते, कोण भाजी देते, किंवा काय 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 प्रत्येक जण ज्याच्या ऐपतीनुसार तो तो देते. तर मी ह्या वर्षी काय केलेला, चाळीस किलो डांगर, चाळीस किलो कोबी, आणि भाऊ बोललेला, भाऊ मी काय देऊ वहिनी, तर मी बोललो तुला वाटेल ते दे. तर मी भाजी घेत होतो आणि हे पण होतं, तर हे भाऊ हे बोललं भाऊला का तू बटाटी घे, तर ह्यांनी बटाटी घेतली भाऊनी. तर लोकांनी असा सांगितला का भाजी दिली, म्हणजे तिथं अनाऊन्समेंट होतं, आम्हाला तर माहिती पण नाही, मी जेवायला पण नाही गेलो, सात दिवस बघायला पण नाही गेलो, फक्त रात्रीचा दिला मी. आणि अनाऊन्समेंट होतं ना रात्रीची की ह्यांनी आणला त्यांनी ते आणला, तर कोणीतरी ऐकलं असेल का कोणी काय आणला ते. तर त्या बायांनी जाऊन असा गोंगट, मग चाळीस किलो हे दिला ते दिला ते दिला. अरे बाय माझ्या दो तुम्ही देसा, तुम्हाला दिलाय ना देवांनी. बघा मला ना एवढं मी नाही बोलत का मी अंबानीची कोण हाय का अंबानीला एवढं पैशात तेवढं माझ्याकडं अजिबात नाही बोलला. मला देवानी एवढा दिलाय त्याच्यातला पण मी एवढा लोकांना देईन, कारण ही माझी पुण्याई आहे, माझ्या शेवटच्या दिवसाला उपयोगाला येईल. तुम्ही माझी धुनी धुता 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 मी चकचकीत झालोय, तुमचा काय, तुमच्या इथं काला खाला झालाय, मी चक झालोय. तुम्ही माझं धुणं धुवून धुवून मला स्वच्छ केलीत, तुमचं पुण्य मला लागलं आता. म्हणून याचा त्याचा आहे ना काढत बसू नका, तुम्ही तुमचा तुमचा बघा. तर चला मी आता निघते, कारण घरी जायचंय, कियूला ठेवलंय मम्मीच्या इथे. आणि ह्याच्यात तर बोलायचं असलं तर मी बोलीनच, पण आता मला वाटत नाही का बोलायची काही गरज लागेल. आणि खूप खूप टाइम झाला ह्या गोष्टी बोलायला बोलायच्या होत्या, तर आता बोलल्याच्या नंतर थोडं मन पण हलका होतं. बाकीच्यांना मला गावभर सांगायची गरज नाही, लोकांना दिसतंय का कोण चुकीचं आहे कोण बरोबर आहे ते, तर गावभर मला सांगायची गरज नाही, मी जशी आहे तशी हाय. तर चला मी निघते आता, खूप उशीर झालाय, साडे अकरा वाजले, कियू आहे घरी.
मी निरा मी निरा पितोय.
हा.
उपवासाला चालतंय ना?
मस्त आहे. माऊ तू येत.
मामी काय पिते सांगा तुम्ही. आता मी पितांका सगळे गाड्या थांबलेली मग अशी जात आले. अजून मामाला उपास आहे, मग काहीच नाही खाला मामा.
साबुदाणा.
निरा खाल्लं, वडा,
तिला साबुदाणा.
चांगलं रस. अजून लाईट. मी आता वडापाव खाईन. वडापाव खाल्ल्यावर मी गवंदा जाईन ना. अजून मस्तपैकी असं थांबले जाईल असा वडापाव. वडा मस्त होता ना, मामीने खाला ना, मामीने पाणी पिला त्याचा. नाही बघ, मी काय घेतलं, बबल्स बबल्स. अजून बबल्स घेतल्यावर मी अशी खेळीन. अजून क्री क्रीला पण घेतलं मी ना. रेडोला दाखवा, हे बघा, रेडोला क्रीला घेतलंय. मस्त आहे ना?
कोणी घेतला? कोणी घेतला सांग.
ताईली माऊने आम्हाला दोघांना घेतला, मामीच्या पैशांची घेतला.
मामीच्या पैशांचे नाही घेतला,
मग
ताईच्या पैशांचे घेतला माऊचे.
आमचे माऊने आयडी आली माऊला ना पैसे आणलं.
ताई तुझ्या आपल्या काय घेतली?
अजून आम्ही आता चाललो ना. आम्ही मस्त मस्त बबल्स घेतला ते उरवी. आता मी रस्त्यात आलो, आता घरी चाललो. बघा, रस्ते दिसला.